सध्या देशभरामध्ये नवरात्र उत्सवाची धूम असून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे या ठिकाणी श्री दुर्गामाता दौडचं जळगावात आयोजन करण्यात आलेलं आहे. आज विविध मार्गांवर श्री दुर्गामाता दौडचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. श्री संभाजी भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली या दुर्गामाता दौडचं आयोजन जळगावमध्ये या ठिकाणी करण्यात आलं आहे. राज्यभरात या दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात आलं आहे. ही संपूर्ण माहिती देण्यासाठी आमच्यासोबत श्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हा प्रमुख आहेत आकाश फडे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगणार, दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात आलंय नवरात्रीनिमित्त, काय उद्देश आहे यामागचा?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारी पिढी घडली पाहिजे, ज्या माध्यमातून सध्याच्या स्थितीला आता नवरात्र उत्सव काळाचं म्हटलं की आपल्या इथे फक्त गरबा आणि दांडिया हाच भाग आपल्या सगळ्या ठिकाणी दिसतो, पण आपल्या या नवरात्र उत्सवाच्या काळात ती जगदंबा आपल्याकडे येत असते, तर तिची साधना आराधना ही झाली पाहिजे आणि तिच्याजवळ आपण जे मागणं मागितलं पाहिजे, जसं की माँसाहेब जिजाऊंनी मागणं मागितलं होतं की हे पाची पातशाहींच्या नरड्यावरती पाय देणारा आणि व महाराष्ट्राचं किंवा या देशादेवा धर्माचं संरक्षण करणारा पुत्र माझ्या पोटी जन्माला आला पाहिजे. अगदी तसंच हे हिंदवी स्वराज्य व्हावं म्हणून ते सुद्धा एक मागणं त्या आईसाहेबांनी सुद्धा मागितलं होतं आणि शिवाजी महाराजांनी सुद्धा मागितलं होतं. तशा इच्छा आकांक्षा आणि अपुऱ्या राहिलेल्या शिवाजी महाराजांच्या त्या पूर्ण करण्यासाठी आम्हालाही ते बळ मिळावं म्हणून ह्याच मागण्या मागण्यासाठी सबंध महाराष्ट्र नवे नवे तर पूर्ण भारतभर या दुर्गामाता दौडीचं आयोजन या नवरात्र उत्सवाच्या काळात होत असतं. तेच मागणं मागायचा उपक्रम म्हणजेच आपली श्री दुर्गामाता दौड आहे. अनेक मार्गांवरती जाऊन आपण वेगवेगळ्या मंदिरांवरती जाऊन जगदंबेच्या पायाजवळ जाऊन श्लोक म्हणून त्या आई जगदंबेजवळ जी मागणी आपण मागत असतो ती आई जगदंबा आपली पूर्ण करण्यासाठी नक्कीच आपल्याला बळ देईल आणि ते नक्कीच पूर्ण होईल.
आजची तरुणाई ही सोशल मीडियाकडे वळलेली आहे, तरुणांना नेमका काय संदेश देणार?
सोशल मीडियाकडे वळण्यापेक्षा तरुणांनी पुस्तक वाचनाकडे किंवा ग्रंथ वाचनाकडे वळालं पाहिजे, कारण ग्रंथांचं वाचन जितक्या चांगल्या पद्धतीनं होईल तेवढेच तरुणाईला मनाला जे बळ मिळेल ते पुस्तक वाचनाच्या किंवा ग्रंथ वाचनाच्या माध्यमातनं. सोशल मीडियावरती येणाऱ्या कंटेंट नुसते बघून आपल्याला बळ मिळू शकत नाही. आपल्याला जितक्या पद्धतीने म्हणजे जेवढ्या चांगल्या पद्धतीने आपल्या राष्ट्रपुरुषांचं किंवा महापुरुषांचं चरित्र आपल्याला वाचता येईल ते आपण जास्तीत जास्त प्रमाणात वाचले पाहिजेत. आपले धर्मग्रंथ आपण वाचले पाहिजेत, ज्यातनं आपल्याला इच्छा आकांक्षा किंवा आपल्याला बळ मिळू शकतं ते आपण नक्कीच पूर्ण करण्यासाठी किंवा ते वाचले पाहिजे, एवढीच एक मी इच्छा व्यक्त करेन.
नक्कीच नवरात्र उत्सवानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे आजची तरुणाई छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारावर चालाली, तरुणांना धर्मकार्याची गोडी निर्माण व्हावी याच उद्देशातून श्री संभाजी भिडे गुरुजी यांच्या माध्यमातून सालाबादाप्रमाणे यंदाही श्री दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जळगावमध्ये विविध ठिकाणी या श्री दुर्गामाता दौडचं स्वागत करण्यात आलं आहे. रांगोळीच्या छडा टाकत फुलांची उधळण करत स्वागत करण्यात आलं आहे आणि जळगावमध्ये आज श्री दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.